आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
चोराडे ते रायगाव रस्ता झुडपे ठरतायत धोकादायक, प्रवाशांतून साईड पट्ट्याही भरण्याची मागणी. पाटण पंढरपूर राज्यमार्गावरील चोराडे व रायगाव हद्दीतील नांदणी नदीजवळील रस्त्याच्या दोन्ही बाजूला काटेरी झुडपं मोठ्या प्रमाणात वाढल्यानं वाहनधारकांना वाहन चालवताना त्रास सहन करावा लागतोय. ही झाडे झुडपे काढून साईड पट्ट्या भरण्याची मागणी प्रवाशांमधून होतीये. गत दीड वर्षांपूर्वी रस्त्याचं डांबरीकरण खडीकरण करताना संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यानं ठेकेदारानं रस्त्याचं काम निकृष्ट केल्यानं रस्त्यावर खड्डे पडले आहेत. तर साईड पट्ट्या ठेकेदारानं नसल्यानं काटेरी झुडपे, बाबळ, बोर आदी वृक्षांची वाढ झाल्यामुळे वादळी वाऱ्यानं दोन वेळा वृक्ष रस्त्यावर आडवे पडून रस्ता बंद झाला होता. या रस्त्यावर काटेरी झुडपाबरोबर वारुळही वाढली असल्यानं रस्ता अरुंद झाल्यामुळे रस्त्यावरून ये जा करताना वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय. तरी संबंधित विभागानं काटेरी झुडपे काढण्याची मागणी वाहनधारकांतून होतीये. अडथळे दूर करण्याची मागणी. दिंडी पालखी सोहळा या रस्त्यावरून जात असताना वारकरी दिंड्या, दिंडीतील वाहनं दर्शनासाठी भाविक या रस्त्याचा वापर करत असतात. तरी संबंधित विभागानं झुडपे काढून अडथळे दूर करावेत अशी मागणी वाहनधारकांमधून होतीये. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.